आणि माढा लोकसभेसंदर्भात एबीपी माझाची एक एक्सक्लुझिव्ह बातमी आपण सविस्तरपणे पाहूया. Dhairyashil Mohite Patil आणि Sharad Pawar यांची काल भेट झाल्याची माहिती मिळतेय. या दोघांमध्ये जवळपास सव्वा तास चर्चा झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळे Dhairyashil Mohite Patil हे भाजपला धक्का देण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चांना आता बळ मिळालंय. माढा लोकसभेच्या उमेदवारीवरनं नाराज असलेले Dhairyashil Mohite Patil यांनी काल अचानक सिल्वर ओक इथे जाऊन शरद पवारांची भेट घेतल्याचं कळतंय. सुनील दिवाण आपल्याला माहिती देतात. सुनील, काल कधी, कुठे, कशी घडली आहे ही भेट?
ज्ञानदा, गेल्या अनेक दिवसापासून ही चर्चा चालू होती. माढा लोकसभेची ज्यावेळी उमेदवारी भाजपने जाहीर केली तेव्हापासून मोहिते पाटलांच्या मध्ये धुसफूस सुरू होती, पक्षावर नाराजी होती आणि सर्व समर्थकांचा त्यांच्यावर दबाव होता की तुतारी चिन्ह हातात घेऊन आपण निवडणूक लढवावी, मैदानात उतरावं. त्या पद्धतीनं काही दिवसापूर्वी त्यांचे ज्येष्ठ चुलते जयसिंह मोहिते पाटील यांनी असं स्पष्ट वक्तव्यही केलं होतं की आम्ही आता शरद पवारांची भेट घेणार आहोत आणि Dhairyashil Mohite Patil यांना राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटाकडनं मैदानात माढा लोकसभेच्या उतरवणार आहोत. पण ही भेट कधी होणार याबाबत अनेक शंका कुशंका होत्या. काल मात्र सकाळी अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान मोहिते पाटील म्हणजे Dhairyashil Mohite Patil, रणजितसिंह मोहिते पाटील आणि अजून दोन ते तीन व्यक्ती शरद पवारांच्या मुंबई येथील रॉयल स्टोन या निवासस्थानी गेले होते. समोरच्या बाजूनी सर्व माध्यमं असतात म्हणून त्या मागच्या बॅक डोअरनी त्यांनी तिथे एंट्री केली. जवळपास सव्वा तास त्यांच्यामध्ये पवारां पवारांच्या सोबत त्यांची चर्चा झालेली आहे. Dhairyashil Mohite Patil यांनी त्यांच्यासमोर ज्या काय अडचणी आहेत, काय करणं अपेक्षित आहे हे सर्व पवारांना सांगितलेलं आहे. पवारांनी यावर तातडीनं कुठलाही निर्णय दिलेला नाहीये. मात्र आठ तारखेला सोमवारी जी पक्षाची त्यांची बैठक होणार आहे त्यामध्ये याच्यावर चर्चा करून निर्णय घेऊ असा संकेत दिल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि या सर्व परिस्थितीत नंतर आता मोहिते पाटलांनी एक पाऊल पुढे टाकलं असं म्हणायला हरकत नाहीये, कारण आता जर निवडणूक लढवायची असेल तर त्यांना पर्याय फक्त Sharad Pawar यांच्या तुतारीचा होता आणि त्या पद्धतीनं त्यांची काल झालेली भेट त्यांनी गुप्त ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण याबाबत मोहिते पाटील कुटुंबाशी चर्चा करायचा प्रयत्न केला, मात्र यावर कुणीही बोलायला तयार नाहीये. मात्र कालची भेट जी झालेली आहे त्यानंतर येत्या दोन ते तीन दिवसात बाकीच्या हालचालीला सुरुवात होणार आहे. तेरा तारीख तेरा एप्रिल हा Dhairyashil Mohite Patil यांचा वाढदिवस असतो आणि याच दिवशी शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल करायची त्यांची तयारी सुरू झालेली आहे.
हम्म
फक्त अडचण एवढीच आहे की मोहिते पाटलांच्यातले रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे विधान परिषदेचे उमेदवार आहेत. त्याच पद्धतीने Dhairyashil Mohite Patil यांच्याकडे पक्षाची भाजपची काही पदं आहेत, त्यामुळे आधी ही सर्व पदं सोडावी लागणार आहेत आणि त्यानंतरच राष्ट्रवादीत जावं लागणार आहे.
बरोबर. हम्म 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 हम्म
त्यामुळे आता येत्या दोन ते तीन दिवसात पवार Sharad Pawar जे निर्णय देतील त्या पद्धतीने या घडामोडींना वेग येणार आहे. ज्ञानदा.
धन्यवाद सुनील या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.